आमदार महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरे यांच्याविषयी पेण येथे झालेल्या जिल्हा कार्यकारिणी बैठकीत भाष्य केल्यानंतर karjat खालापूरमधल्या rashtravadi काँग्रेसचे नेते सुधाकर घारे यांनी पत्रकार परिषद घेऊन आमदार महेंद्र थोरवे यांचा जाहीर निषेध केला. सुधाकर घारे यांच्यासह karjat खालापूरमधील राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर हल्लाबोल केल्यानंतर पलटवार करत शिवसेनेनं पत्रकार परिषद घेत सुधाकर घारे यांच्यावर टीकास्त्र उगारलं. दोन नेत्यांमधला हा राजकीय वाद संपला असं वाटत असलं तरी महायुती एकीकडे आणि हा महावाद एकीकडे असं चित्र दिसतंय. करारा जवाब मिलेगा असं म्हणत rashtravadi काँग्रेसनं सुधाकर घारे यांचे बॅनर सोशल मीडियावर व्हायरल केलेत. एकतीस मार्चला rashtravadi भवनातून शिवसेनेवर आणि पर्यायानं महेंद्र थोरवे यांच्यावर पुन्हा एकदा टीकेचं वादळ उठवत सुधाकर घारे आणि rashtravadi congress काय भाष्य करतात याची राजकीय चर्चा जोरदार सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री eknath shinde यांच्या वर्षानिवासस्थानी बैठक घेण्यात आली होती. त्यात raigadच्या तीनही आमदारांसह सुनील तटकरे सुद्धा उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीने कदाचित हा राजकीय वाद मिटला असं वाटत असताना rashtravadi काँग्रेसनं करारा जवाब म्हणत उगारलेलं हे राजकीय अस्त्र काय असणार ह्याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. दरम्यान हा करारा जवाब म्हणजे नक्की काय, ह्यातून शिवसेनेवर आरोप होणार की आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर राजकीय रेघोट्या मारल्या जाणार ते लवकरच कळेल. rashtravadi काँग्रेसकडून रिलीज करण्यात आलेला हा ट्रेलर बघूयात.
मगर आसमान में थूकने वाले को शायद ये पता नहीं है कि पलट के थूक उन्हीं के चेहरे पर गिरेगा. करारा जवाब मिलेगा. करारा जवाब मिलेगा.